हाय, मी अनुराधा. स्वागत आहे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर येथे माझी सकाळची देवपूजा झाली होती. तर झेंडूचे फुलं खूप छान देवपूजा झाली होती. तर खूप प्रसन्न वाटते पूजा झाली तर सकाळी सकाळी. तर त्यानंतर माझी वेल, गोकर्णाचा वेल आणि इथे मी लावलेले झाडं. आणि आज म्हणजे द्वादश होती तर उपवास सोडला, तर इथे तुळशीला पण नैवेद्य दाखवला होता मी. तर तुळस बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे. छोटीशी होती लावली तेव्हा, तर आता खूप छान झाली आहे. आणि गोकर्णाचा वेल पण खूप छान आणि त्याला फुलं पण आले होते. मी तोडले होते फुलं पूजा करायच्या वेळेस, म्हणजे महादेवाला व्हायला 3-4 फुलं आले होते. आणि कळ्या पण आहे, 2-3 2-3 उमलतात दररोज फुलं. आणि कळ्या पण आहेत त्याला आलेल्या छोट्या छोट्या, बघू शकता तुम्ही. आता उद्या उमलन हे फुल. आणि त्यानंतर माझ्याकडे आल्या होत्या पिको फॉलसाठी साड्या. आता महालक्ष्मीचा सण आहे तर त्यासाठी माझ्याकडे साड्या आलेल्या होत्या पिको फॉल करण्यासाठी आणि ब्लाऊज सुद्धा आलेले होते. तर त्यामुळेच म्हणजे व्हिडिओ म्हणजे यूट्यूबला व्हिडिओ टाकायचं म्हटलं की मग बाकीचे कामं होत नाही. ब्लाऊज हे त्याला एडिटिंग करा, व्हिडिओ बनवा. तर ब्लाऊज तसेच म्हणजे शिवायचे राहू राहिले. तर म्हटलं आता माझे पण घरचे शिवायचे आणि बाहेरचे पण शिवायचे आहे काही. तर म्हटलं एक दिवस आड व्हिडिओ टाकायचा आहे, दररोज टाकायला जमत नाही, ब्लाऊज शिवायचे राहतात. आता इथे मी माझंच शिवलं होतं हे ब्लाऊज. म्हटलं आता महालक्ष्मीला म्हणजे जावं लागन तर घालायला लागन साडी नेसायला, तर ब्लाऊज पाहिजे. मग नवीन नवीन साड्या नेसता येतात, साध्या सिंपलच साड्या पण पाहिजे नवीन. तर येथे ऑरेंज कलरची साडी आहे ही, त्यामध्ये पिंक ऑरेंज आहे, तर ती साडी आहे. ते ब्लाऊज शिवला आहे मी काल शिवला आणि हे तर कटई करून ठेवलेलं होतं, तर ते मी शिवायला घेतलं. तर आज आता संध्याकाळपर्यंत म्हणजे 2-3 वाजता बसले होते मी शिवायला, 3 वाजता. तर मी कंटिन्यू नाही बसत शिवायला, आपल्या घरातले कामं सगळे करून 1-2 तास शिवत असते. तर 1-2 1-2 ब्लाऊज काढत असते मी दिवसातून, 2 ब्लाऊज. तसं कंटिन्यू नाही बसायला जमत, पाठ कंबर दुखते.
तर इथे नेटचं ब्लाऊज आहे, नेट तर त्याला गळा व्यवस्थित ते मी म्हणजे आराम आरामच मला ती टिप मारावं लागत होती. कट करून घेतला मी गोल गळा आणि त्यावरती टिप मारणं सुरू होती. सगळं जोडून घेतलं होतं मी अस्तर आणि ते वरचा कपडा नेटचा आणि त्या गळ्याचा भाग जोडून घ्यायचा होता. तर खूप दिवसाचं ब्लाऊज पीस आहे माझ्याकडे, माझ्या बहिणीने दिलं होतं. तर शिवायचं शिवायचं असंच राहून गेलं. तिनं नांदेडहून पीस आणला होता माझ्यासाठी. नांदेडला होती ती मुलाला म्हणजे मुलांना घेऊन, तिचे मुलं होते शिकायला, म्हणजे नेटचे क्लास होते तिच्या मुलाचे. तर तिथं होती ती 2 वर्ष. तर तिनं आणलं होतं माझ्यासाठी. तर त्याला खूप दिवस झाले, आता 1-1.5 वर्ष झाले देऊन मला पीस. तर माझ्या घरातच पडलेला होता. तर म्हटलं आता चला शिवून काढूया. कसे शिल्लक ब्लाऊज घरात असले तर कोणत्या पण साडीवर म्हणजे घालता येतात. आणि आणले तेव्हा ते आवड असते म्हणजे हे करायची की लवकर शिवेल, पण ते बाहेरचे ब्लाऊजमुळं आपले घरचे शिवणं होतच नाही. तर म्हटलं आता आता महालक्ष्मीला घालायला काम येईल. तर खूप छान कलर होता त्याचा. आणि कलर होते त्यामध्ये 2-3 कलर होते. तर 2-3 साडीवर बसतं ते. तर येथे मी मागचे टक्स पाडून घ्यावं लागले. म्हणजे 4-4 इंचावर खुणा करून मध्यभागी 4 इंचावर खुणा करून त्याला 4 इंच लांबीचं असं टक्स पाडून घेतला होता इथे. तर आज द्वादश असल्यामुळे म्हणजे उपवास सोडला, त्यानंतर मला कंटाळा आला. व्हिडिओ पण उशिरा अपलोड, म्हणजे उशिराच येणार आहे आता आज व्हिडिओ. उपवास सोडला की कंटाळा येतो, द्वादशीला उपवास सोडला की व्हिडिओ टाकायचा. जेव्हा व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो त्याला, तर मग म्हणजे सगळे कामं सगळे हे करून कंटाळा येतो. तर म्हटलं चला आज कंटाळाच आला होता मला, आज म्हटलं उद्याच करते ना अपलोड, पण म्हटलं पुन्हा म्हटलं चला आता काल पण नाही केला तर आज उशिरा का होईना पण करूया. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण झालं ब्लाऊज की दाखवेलच. तर हे ऑरेंज आणि हे म्हणजे हे ब्लाऊज आणि आणखी एक दोन शिवायचे आहे मला माझेच, आणि नंतर मग कस्टमरचे शिवायचे आहे. तर कस्टमरचे काय चालूच असते, पण घरचे माझे कधी शिवणं होत नाही, म्हणजे बाहेरचेच द्यायचं पडतं. आणि ही मी नेसलेली साडी मी टाकून दिलेली होती, पुन्हा घातली, खूप छान निघाली होती विशालची. विशालच्या साड्या खूप दिवस टिकतात, म्हणजे म्हणजे अशी खराब झालेली नव्हती ती. तिचं ब्लाऊज, त्या साडीवरचं ब्लाऊज खराब झालेलं होतं, त्यामुळे मी म्हणजे असं घातली नव्हती काही दिवस. पण आता ब्लॅक कलरचं ब्लाऊज घातलं त्यावरती आणि खूप छान कलर होता, खूप जणांना आवडली होती ती साडी. जालन्याहून घेतली होती मी मूलचंदमधून. विशालच्या साड्या खूप छान निघतात, म्हणजे टिकाऊ असतात आणि साधे सिंपल. तर फोर टक्स ब्लाऊज आहे. मी कधी प्रिन्सेस कट कधी फोर टक्स शिवत असते. आता म्हणजे कटोरी तर घालणं बंदच केले, फोर टक्स आणि प्रिन्सेस कट शिवत असते. यानंतर मी म्हणजे प्रिन्सेस कटचे एक दोन कटाया करणार आहे माझ्या माझ्या ब्लाऊजच्या, आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर हा सरळ भाग आणि उलटा भाग ते व्यवस्थित करून घेतला नेटचा. तुम्ही बघू शकता नेट आहे या, म्हणजे याच्या खाली दुसरंच अस्तर पाहिजे होतं, पण आता ते माझ्याकडे नव्हतं वेळेवर, तर म्हटलं चला जाऊ द्या, आता हेच लावायचं आहे, म्हणजे लावून घेऊया. तर हे मी आता सर्व इथे जोडून घेणार आहे. अस्तर आणि पीस जोडून घेणार आहे.